shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जुलैला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत गुरुपौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. गुरुपौर्णिमा ही अतिशय शुभ आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरु शिष्य परंपरेला विशेष महत्त्व आहे. गुरुपौर्णिमा ही तिथी गुरूंना समर्पित आहे. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असंही म्हणतात, कारण या दिवशी व्यास यांची जयंतीसुद्धा साजरी केली जाते. महर्षी वेद व्यास हे सनातन धर्माचे पहिले गुरु मानले जातात आणि त्यानुसारच देशभरात गुरुपौर्णिमेचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गुरु हे ज्ञान आणि शिक्षणाचे प्रतीक मानले जातात. जगात गुरूंची मोठी भूमिका आहे. गुरु या जगाला ज्ञान देण्यासह योग्य दिशा दाखवण्याचे काम देखील करतात. धार्मिक मान्यतेनुसार गुरूंचे स्थान हे देवापेक्षाही वरचे आहेत. यासाठी जगात गुरु अत्यंत आवश्यक आहे. जीवनातील अंधार गुरूंच्या मार्गदर्शनानेच दूर होतो आणि गुरुपौर्णिमा ही तिथी गुरूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्या गुरूंची यथायोग्य पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची पूजा ही आवर्जून करायची आहे. या दिवशी आपल्याला आपल्या दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा ही आपल्याला आवर्जून करायची आहे. तसेच पौर्णिमा हा दिवस साक्षात माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. या दिवशी लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही vastushasra मध्ये सांगितलेले प्रभावी उपाय सुद्धा केले जातात आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळीच घरामध्ये ही एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्याने घरात सदैव लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व अडचणी या दूर होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला येत्या एकवीस जुलैला म्हणजेच रविवारच्या दिवशी गुरुपौर्णिमेला करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता, परंतु ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपाय सकाळी बाराच्या अगोदर किंवा सायंकाळी देखील तुम्ही करू शकता. म्हणजेच लक्ष्मी येण्याच्या वेळेला हा उपाय आपल्याला करायचा आहे.
आपल्याला ही एक वस्तू आपल्या घरामध्ये आणायची आहे. जर आपण या पौर्णिमेच्या दिवशी ही वस्तू आपल्या घरामध्ये आणली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही येत असते. मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती माता लक्ष्मी प्रिय वस्तू आहे. ही वस्तू आपल्या घरात आणल्याने माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये स्थिरही राहते. यामुळे आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचण येत असेल, आर्थिक समस्या येत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नसेल तर पैशांच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. जर तुमचं एखादं दुकान असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तसेच तुमच्या घराच्या प्रगतीसाठी सुद्धा हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. हा उपाय केल्याने आपल्या घरात आलेली लक्ष्मी ही कायम स्थिर राहते आणि यामुळेच आपल्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. तर पहा, तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या आजूबाजूला जिथे कुठं पूजेचं साहित्य मिळते तिथून तुम्हाला एक कमळाच्या फुलाची बी जी असते तर ती घेऊन यायची आहे, ज्याला आपण कमळगट्टा बीज असं म्हणतो. तर या कमळाच्या फुलाची बी जी आहे तर ती आपल्याला लागणार आहेत. एकच बी आपल्याला आणायची आहेत, कारण कमळ हे लक्ष्मी मातेचं आसन म्हटलं जातं आणि त्यामुळे कमळाच्या बीजापाशी लक्ष्मी मातेचा सदैव वास असतो. म्हणून यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ जी आहे तर ती आपण वापरत असतो. तिच्या वापराने जप करतात. महादेवाची किंवा इतर देवतांची आराधना करण्यासाठी सुद्धा जशी आपण रुद्राक्षाची माळ वापरतो तशीच कमळगट्टा माळ सुद्धा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी वापरली जाते. आणि म्हणूनच आपल्याला एक कमळाच्या फुलाची बीज आहे तर ती घरी आणायची आहेत. घरी आणल्यानंतर ही बीज तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून काढायची आहेत. यानंतर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा टाकायचा आहे. यानंतर या कपड्यामध्ये तुम्हाला पाच तुळशीची पानं, त्याचबरोबर या कमळाच्या फुलाची बी आणि सोबतच तुम्हाला पाच मिरे जे असतात तर ते ठेवायचे आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला त्या लाल वस्त्रावरती कापडावरती ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला ही प्लेट आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीच्या फोटोसमोर ठेवायची आहेत. हा उपाय करत असताना सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा, अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायची आहेत आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या लाल रंगाच्या कपड्यामध्ये असणाऱ्या वस्तूंना तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती, हळदी कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करून घ्यायचे आहेत. एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की मी हा उपाय कशासाठी करत आहे, तुमच्या घरातील गरिबी दरिद्री ही निघून जाण्यासाठी, लक्ष्मी ही कायम स्थिर राहण्यासाठी आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा कायम टिकून राहावा, आलेल्या पैशामध्ये वाढ व्हावी अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत. आणि यानंतर ह्या वस्तू तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहेत, म्हणजे एक गाठोडं तुम्हाला तयार करायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी पोटली आहेत ना ही आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकवीस वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर या नवार्णव मंत्राचा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. आणि यानंतर ही अभिमंत्रित केलेली पोटली जी आहेत तर ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये पुन्हा त्या तांदळावरती ठेवून द्यायची आहेत. यानंतर ना सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळी तुम्हाला ती पोटली तिथून उचलायची आहेत आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला बांधायची आहेत. बघा, यामध्ये असणाऱ्या वस्तू ज्या आहेत तर त्या लक्ष्मीप्रिय वस्तू आहेत. त्यामध्ये असणारे जे काळे मिरे आहेत तर ती नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्याचं काम करत असतात. तुळशीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि तीच लक्ष्मी या कमळाच्या फुलावरती विराजमान आहेत, म्हणजेच त्यामध्ये एक कमळाच्या फुलाची बी आहे. यामुळे आपल्या घराकडे सदैव लक्ष्मी ही आकर्षित होईल. बऱ्याच वेळा आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न होते परंतु आपल्या घरात स्थिर राहत नाही, म्हणून ही पोटली जी आहे तर ती आपल्या घरामध्ये लक्ष्मीला स्थिर करण्याचं काम कर करत असते. अशीच पोटली तुम्ही तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. ही पोटली बघा आपण आपल्या घरात ठेवल्याने शत्रू जे आहे तर ते नष्ट होतात, शत्रूंवरती आपला विजय प्राप्त होतो. आपल्या शास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये कमळगट्ट्याचं इतकं महत्त्व सांगितलं आहे की तंत्रशास्त्रात सुद्धा धनवान होण्यासाठी कमलगट्टाच्या काही युक्त्या ज्या आहेत, उपाय जे आहेत तर ते सांगितले आहेत. आणि म्हणूनच हा उपाय आज तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. हा उपाय इतका प्रभावी आहे की तुम्ही केल्यानंतरच काही दिवसातच याचा फरकसुद्धा तुम्हाला दिसून येईल. तसेच ही पोटली जेव्हा तुम्ही बांधशाल तेव्हा आपण सकाळ संध्याकाळ जेव्हा पूजा करतो तेव्हा अगरबत्ती धूप ही लावली जाते, तर त्या पोटलीवरती सुद्धा धूप दीप अगरबत्ती जी आहे तर ती ओवाळून घेत चला, जेणेकरून यामध्ये दैवी शक्तीचा प्रभाव जो आहे तर तो खूप जास्त प्रमाणामध्ये वाढत असतो. त्याचबरोबर ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ठेवण्यासाठी जागा नसेल, बांधण्यासाठी जागा नसेल तर अशावेळी तुम्ही ही पोटली तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.